नमस्कार, Huma's Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर एक सरबतची रेसिपी आहे. उन्हाळा चालू होतोय किंवा झालाच आहे उन्हाळा चालू, दिवसभर ऊन पडतंय कडक अगदी. मग आपण अगदी थंड पेय बघत असतो किंवा कोल्ड्रिंकच्या बाटल्या आणून ठेवलेल्या असतात घरात आणि त्या घटाघटा पितो. तर त्यांनी काय आपल्या शरीराला तर थंडावा मिळत नाही, पण शरीराचं नुकसान मात्र होत असतं. तर आज आपण बघणार आहोत शरीराची ताकद वाढवणारं, आपल्याला रिफ्रेशिंग करणारं आणि खरंच शरीराला थंडावा देणारं आतून असं हे गुळाचं सरबत. तर मी आजची आपली रेसिपी आहे गुळाचं सरबत. तर पहिले काळी बघा, आपल्या आजी आजोबांच्या काळी गाडी घोड्यांची काही अशी जास्त सोय नव्हती, गाड्या वगैरे काही नव्हत्या, तर पायी चालत जायचे किंवा सायकलीवरून प्रवास होत होता. तर जेव्हा लोकं यायची घरी पाहुणे वगैरे, तर त्या लोकांना काय दिलं जायचं तर गूळ आणि पाणी, गूळ पाणी दिलं जायचं. तर गूळ पाण्यामुळे काय व्हायचं, त्यांचा थकवा दूर व्हायचा, तर ती ताकद शरीराला यायची, पुन्हा पुन्हा ते फ्रेश व्हायचे. तर ते पूर्वी काळापासून गूळ आणि पाणी उन्हातून आल्यानंतर हे दिलं जायचं. तर तीच रेसिपी आपण आता आत्ताच्या जनरेशनमध्ये कशी होईल ते आपण बघणार आहोत. तर गुळाचं सरबत आपण करणार आहोत. आता गुळ आणि खडा वगैरे आपण पाहुण्यांना दिले तर पाहुणे जर तोंडाकडेच बघतील, तर गुळाचं सरबत जर दिलं तर नक्कीच ते छान होणार आहे. तर हे गुळाचं सरबत कसं करायचं ते आपण बघूया आजच्या रेसिपीमध्ये. तर गुळाचं सरबत करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे बघूया. हे आहे गुळ, बघा एक वाटीभर गुळ घेतला आहे मी किंवा 100 ग्रॅम गुळ घेतला आहे मी, मोजून 100 ग्रॅम घेतला आहे आणि वाटीचं प्रमाण आहे ते एक वाटी आहे, छोटी वाटी आहे. तर एक वाटी गुळासाठी सरबत करण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे पाणी, म्हणजे 100 ग्रॅम गुळ आहे तर 50 ml आपल्याला वापरायचं आहे पाणी किंवा अर्धी वाटी पाणी. एक लिंबू लागणार आहे आपल्याला. हा सब्जाचे बी आहेत, हे सब्जाचे बी असतं ते भिजवून घेतले मी. बघा पचनाला खूप चांगलं असतं सब्जाचं बी, तर खूपच अगदी आरोग्यदायी असं सरबत आहे हे नक्कीच. काळं मीठ लागणार आहे आपल्याला आणि हे लिंबू, एक लिंबू लागणार आहे. एवढं साहित्य आहे, बाकी काही लागणार नाही. तर चला सुरुवात करूया गुळाचं सरबत करायला. चला तर आपण गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि हा गुळ घालायचा याच्यामध्ये. गुळ जो आपण घेतलाय फोडून घेतलाय मी जरा बारीक, हे बघा थोडंसं बारीक बारीक असा चाकूने कापून घ्या किंवा बत्त्याने असं फोडून घ्या. आणि त्याच वाटीनं आपण अर्ध वाटी घालायचं आहे पाणी. हे बघा किंवा 50 ml, कारण आपण 100 ग्रॅम गुळ घेतलेला आहे. त्याच्या अर्ध पाणी घालायचं आपल्याला. थोडा मीडियम गॅस करायचा आहे, खूप गॅस मोठा नाही करायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवरती हा गुळ वितळवून घ्यायचा आहे फक्त, जास्त काही नाही. त्याचा पाक वगैरे काही करायचा नाही, एक तरी दोन तरी पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. खूपच आरोग्यदायी असं हे सरबत आहे. जर ज्यांना साखर वगैरे नाही चालत ते गुळाचं सरबत नक्कीच पिऊ शकतात आणि मुलांना तर खूपच मग हेल्दी असं आहे, सगळ्यांसाठीच आहे. पण मुलं आपली कसं बाहेरचं ते कोल्ड्रिंक वगैरे कुठलंही आणतात आणि पितात घटा घटा घटा, त्यामुळे दात पण खराब होतात, आपले हाडं कमजोर होतात, म्हणजे तसंच ते चांगलं नाहीच आहे आपल्याला. बघा आता गुळ वितळायला लागलाय, वितळून घ्यायचं आहे फक्त आपल्याला, पाक नाही करायचं आहे त्याचं. जरा बारीक करूया गॅस, म्हणजे ते पाणी आटणार नाही आणि गूळ पण वितळला जाईल चांगला. याच्यामध्येच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. चला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण काय करूया, हे जे लिंबू आहे ते आपण त्याच्यामध्ये पिळून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही गॅस. तुम्ही पाहिजे तर लिंबाचा रस काढून घालू शकता ना, पहिल्यांदाच लिंबाचा रस काढायचा आणि घालू शकता. 2 चमचे मी साखर घालणार याच्यामध्ये, कारण आपला जो गुळाचा गोडवा आणि साखरेच्या गोडव्यामध्ये जरा फरक असतो, तर तो मेंटेन होण्यासाठी आपल्याला थोडीशी साखर, एक 2 ते 3 चमचे साखर घालायची. ते वितळून घेऊया. बिया वगैरे असतील लिंबूच्या तर त्या काढायच्या. हे फक्त वितळून घ्यायचं आपल्याला आता. हे जर सरबत तुम्हाला अगदी 2-3 महिने आपल्याला टिकवायचं आहे तर याच्यामध्ये तुम्ही सायट्रिक ॲसिड घालू शकता. 1 चमचाभर सायट्रिक ॲसिड घालायचं. तर हे आपल्याला सरबत आहे हे आपलं 8 ते 10 दिवस तरी टिकणार आहे. तर आपल्याला त्याची गरज नाही, सायट्रिक ॲसिडची गरज नाही, आपण लिंबू तर पिळलेले. हे फक्त वितळून घेऊया आता, आपलं सरबत तयार. तर बघा आपलं सरबत आहे तयार आहे, पण आता हे सरबत आहे थंड झालं पाहिजे. तर गॅस मी बंद करणार आहे आता. फक्त एक उकळी येऊ देऊया आपण, फक्त एक उकळी. गूळ वगैरे वितळलाय, साखर वितळली आहे. हे बघा आता आपण गॅस बंद करायचा, आपल्याला त्याचा पाक करायचाच नाहीये.
आता याला चांगलं थंड होऊ देऊया, मग आपण सरबत कसं करायचं ते बघूया. तर बघा आपला हा गुळाचा जो आपण बेस करून घेतलाय, गुळाचा सरबताचा जो बेस तयार करून घेतलाय किंवा गुळ वितळवून घेतलाय तो आता आपण काय करूया, थंड झालाय तो आता, हे बघा थंड करून घेतलं मी. तर आपण ह्याला आता गाळून घेऊया थोडंसं, कारण गुळामध्ये जो कचरा वगैरे असतो तो निघून जाईल. मग काढून घेऊया थोडंसं आपण ह्याला. मस्त मधासारखं झालेलं आहे बघा, त्याचं टेक्स्चर आहे ते मधासारखं झालेलं आहे. तर हे बघा त्याच्यामध्ये कचरा असतोच, तर हे काढायचं. तर एवढा आपला सरबताचा बेस तयार झालेला आहे. तर चला सुरुवात करूया सरबत बनवायला. तर सरबत बनवण्यासाठी आपल्याला आता लागणार आहे लिंबू आणि फ्रीजमधला पाणी, थंड पाणी लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. आणि हे एक टेबलस्पूनचं बघा, हा टेबलस्पून आहे आपला, प्रत्येकाच्या कडे हे असेल असं नाही. तर आपल्याला एका ग्लाससाठी आपल्याला 3 टेबलस्पून आपल्याला जे आपला गुळाचा जो सरबत केलेला आहे तो आपण वापरणार आहे. चला तर 3 टेबलस्पून आपण घेतोय हा जो गुळाचा सरबत किंवा गुळाच्या सरबताचा बेस केलाय तो. हे बघा, तुम्ही जर तुमच्याकडे हे टेबलस्पूनचं नाही आहे माप तर तुम्ही आपला पोह्याचा चमचा घ्या आणि 5 ते 6 चमचे घ्या तुम्ही. इकडे पण आपल्याला 3 चमचे. ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला हे सब्जाचं बी जे आपण भिजवून ठेवलेलं आहे ते खूप थंडावा देत आहे सब्जाचं बी आणि आपल्या पचनक्रिया जी आहे ती चांगली ठेवतं आणि वजन पण कमी करायचं काम करतं. तर हे सब्जाचं बी खूप छान असतं, नक्की तुम्ही नेहमी पिझ्झा सब्जाचं बी घालून पाणी पिलं तरी चालणार आहे, अगदी सरबत नाही केलं तरी. तर याच्यामध्येच आपल्याला अर्ध्यातलं मी अर्ध लिंबू केलेलं हे बघा, दिसत असेल तुम्हाला, अर्ध्यातलं अर्ध लिंबू मी हे केलेलं आहे, तर ते मी पिणार आहे, किंवा अर्ध लिंबू पिळलं तरी चालणार आहे. मी 2 ग्लासमध्ये करते म्हणून. हे बघा, तर ह्या लिंबूच्या साली ज्या आहेत फेकून न देता याच्यामध्येच घालायच्या. याशिवाय आपल्याला घालायचं काळं मीठ. काळं मीठ घालायचं आपल्याला, एक एक चिमटभर घालायचं. काळं मीठ नक्की घालायचं, त्याने टेस्ट छान येते. आपलं साधं मीठ नाही वापरायचं, काळं मीठ घालायचं. आता थंड जे पाणी घेतले आपण ते घालूया. हे बघा, हे बघा, मस्त किती छान दिसतंय बघा. वाव, थंडच पाणी वापरायचं. मस्त आपण हे एकसारखं करून घेऊया आता. मस्त गुळाचं सरबत आपलं तयार होतंय. याच्यामध्ये तुम्हाला पुदिन्याची पानं वगैरे घालायची असतील नक्कीच घाला, आणखी छान टेस्ट वाढणार आहे त्याची. वाव, मस्त. आता आपण सरबत करतोय तर त्याच्यामध्ये आपण घालूया ह्या आईस क्यूब्स. हे बघा, बर्फ घालायचं आपल्याला मस्त असं. हे बघा, आणखी मस्त असा गुळाचं सरबत तयार आहे आपलं. तर उन्हाळ्यात उन्हापासून आराम देणारं हेल्दी असं गुळाचं सरबत नक्की ट्राय करायचं आहे तुम्हाला. आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगायचं की तुमचं गुळाचं सरबत कसं झालं ते, हेल्दी असं गुळाचं सरबत कसं झालं ते. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही, पहिल्यांदा लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे गुळाचं सरबत कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, मस्त असं गुळाचं सरबत खास तुमच्यासाठी एक मस्त रेसिपी आणि हेल्दी रेसिपी आपण आणलेली आहे, तर नक्की ट्राय करायचं आहे. तर पूर्वीचे लोक होते ते गुळ पाण्याने पाहुण्यांचं स्वागत करायचे. आपण हे गुळाचं सरबत देऊन नक्कीच पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे आणि मस्त असं रिफ्रेशिंग ड्रिंक आपण त्यांना द्यायचा. तर नक्की ट्राय करा. तर आपले पूर्वज जे होते ते आपले अनुभवावरूनच शहाणे होते आणि आपल्याला ते वाचून वाचून किंवा डिग्र्या घेऊन जे ज्ञान येतं ते त्यांना अनुभवातूनच मिळत होतं. तर ते मोठं ज्ञान आहे आणि हे गुळाचं सरबतही त्याच्यातलंच एक म्हणजे प्रकार आहे. गुळ आणि पाणी द्यायचे लोक पहिली आणि आपण देऊया आता हे गुळाचं सरबत. तर नक्की ट्राय करा हे गुळाचं सरबत.